राज्यसभा उमेदवारी संदर्भात पंकजा मुंडे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशातील पंधरा राज्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रातून सहा राज्यसभेच्या जागांवर निवडणूक होत आहे. यात भाजपकडून सध्या पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत आलेले आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील विधान परिषद निवडणूक असो किंवा राज्यसभा निवडणूक असो, पंकजा मुंडे यांचे नाव भाजपकडून उमेदवारीसाठी चर्चेत आले, मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट होत असतो. आता देखील पंकजा मुंडे यांचे नाव राज्यसभा उमेदवारी संदर्भात चर्चेत आलेले आहे. या संदर्भात पंकजा मुंडे यांना विचारले असता त्यांनी थेट रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाल्यात पंकजा मुंडे.
मला कुठे जायला आवडेल हा मुद्दा नाही आहे. आता सध्या मला कुठे जायला आवडेल ह्या हा चॉईस ला विलंब झालेला आहे. आता विषय असा आहे की माझ्या लोकांना, जे फक्त बीड जिल्ह्यात सीमित नाहीत, जे लोक माझ्यावर प्रेम करतात, जिल्ह्याबाहेर एका उमेदीने माझ्याकडे पाहतात, त्यांना मला कुठे पाहायला आवडेल हा महत्वाचा विषय आहे. आणि बघू, ईश्वराच्या कृपेने, नगदनारायणाच्या कृपेने त्यांना मला जिथे पाहायला आवडेल तिथे मी दिसले तर फार मोठी गोष्ट आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषद की राज्यसभामध्ये संधी मिळणार या संदर्भात चर्चा सुरू होती, मात्र त्यांना अजून देखील संधी मिळाली नाही. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या सरकारमधील एंट्रीनंतर धनंजय मुंडे हे देखील सरकारमध्ये आले असून सध्या ते मंत्रिपदावर कार्यरत आहेत. यामुळे आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बहीण भावामध्ये होणारी लढत टाळण्यासाठी भाजप विशेषतः महायुती नेत्यांकडून प्रयत्न केले जात आहेत. या संदर्भातच आता पंकजा मुंडे यांना थेट राज्यसभेवर उमेदवारी देऊन त्यांना पुनर्वसन करणार असल्याची चर्चा आता सुरू आहे. या संदर्भात त्यांना विचारले असता त्यांनी देखील रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.